यंदा महाराष्ट्रात बक्कळ पाऊस, शेतकरी समाधानी होईल. देवनगरमधील श्री रेवणसिद्ध मंदिरात झाले पर्जन्यमानाचे भाकीत. कृतिका रोहिणी आर्द्रा नक्षत्राने पेरा होईल, कुरी एक होईल, चिमणीला चारा मिळेल, धारण आतबाहेर होईल असं भाकीत भाकणूक अय्यांनी देवनगर येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात झालेल्या भाकणुकीत सांगितलं. यावेळी हर हर महादेव, हर हर शंभू, शिवमहादेवाच्या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत भाकणूक संपन्न झाली. देवनगर येथे प्रथेप्रमाणे दरवर्षी वर्षातून दोन वेळा श्री रेवणसिद्ध देवाची भाकणूक होत असते. त्यानुसार महाशिवरात्रीनंतर तिसऱ्या दिवशी दुपारच्या सुमारास साळशिंगे येथील रेवणसिद्ध मंदिरातून मानाच्या दोन पालखीचे आणि मानाच्या दोन सासणांचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि हर हर महादेव, हर हर शंभू, शिवमहादेवाच्या जयघोषात आगमन झाले. त्यानंतर देवनगर येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही भाकणूक संपन्न झाली. यावेळी भाकणुकीचे मानकरी बाळासाहेब पाटील, सुरेशभाऊ शेंडे, सुधीराबा शेंडे, संभाजी जाधव, शिवाजी जाधव, हनुमंत जाधव, भागवत सुतार यांच्यासह विविध मानकरी आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Devnagar.